ऐन संक्रांतीच्या दिवशी चिमुकल्यांचा पतंगानेच घेतला बळी. अकोले शहरातील थिएटर गल्ली येथील पाच वर्ष वयाचा रुद्र पवार हा मुलगा अडीच वाजेच्या सुमारास गायब झाला. सर्वत्र शोधाशोध केली, पोलीसही शोध घेत होते, परंतु मुलगा काही सापडला नाही.
देखील या बाळाचे फोटो व्हायरल करण्यात आले होते. पोलिसांनी नदी, नाले, ओढे, गटारी असे अनेक ठिकाणी पायाखाली घातली, सी सी टी व्ही तपासले. त्यानंतर या मुलाचा मागमूस लागला. पोलिसांची टीम युद्धपातळीवर शोध घेत असताना चिरेबंदी वाडा येथील एका साठ ते सत्तर फूट आडात रुद्रचा मृतदेह दिसून आला. काल संक्रांतीच्या दिवशी दुपारी रुद्र मुलांसोबत पतंग खेळायला गेला होता. एका काटलेल्या पतंगाच्या मागे धावत धावत तो चिरेबंदी वाड्याकडे गेला. पतंगाच्या मागे पळता पळता चिरेबंदी वाड्यात असणाऱ्या एका आडगळीच्या ठिकाणी पत्र्याखाली असणाऱ्या साठ ते सत्तर फूट खोल आडात तो पडला, अशी प्राथमिक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. त्या ठिकाणी आवाज दिला तरी कुणाला ऐकू जाणार नाही अशी परिस्थिती असल्यानं आणि आडाचा व्यास कमी असल्यामुळं त्याचा आवाज बाहेर येऊ शकला नाही आणि प्रचंड भीती आणि भेदरलेल्या अवस्थेमुळं रुद्रने प्राण सोडला असा अंदाज डॉक्टरांनी वर्तवलाय. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण अकोले शहर हळहळून गेलंय.
Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.